वीस सप्टेंबर रोजी शनिवारला सोळा वर्ष वयोगटातील सब ज्युनियर मुलं आणि मुलींसाठी स्पोर्ट्स निवड चाचणी तालुका क्रीडा संकुल विसापूर, तालुका बल्लारपूर, जिल्हा चंद्रपूर येथील इंडोर स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत मुलांमध्ये एकूण पस्तीस आणि मुलींमध्ये पाच सदस्यांनी सहभाग नोंदवला. चाचणीचं आयोजन चंद्रपूर शहर स्पोर्ट्स कबड्डी असोसिएशनतर्फे करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्ष सचिन साधणकर, सचिव अमिश लडके, कोषाध्यक्ष कैलास किरडे, सहसचिव विजय खाडीलकर, उपाध्यक्ष अशोक ठुणेकर तसेच सदस्य ज्ञानेश्वर दिवटे, सतीश कुलसंगे, भारत रोहणे, प्रवीण मंगम, चंद्रकांत चात्रे, प्रमानंद पेंडे, किसन पत्तीवर, ज्योती चत्रे, नरसू पोलसवार आणि सोनम सहारे यांच्या उपस्थितीत निवड यशस्वी चाचणी पार पडली. निवड चाचणीत मुलांच्या व मुलींच्या कौशल्यांचे तपशीलवार मूल्यांकन करून भविष्यातील स्पोर्ट्स स्पर्धांसाठी संघ तयार करण्याचा उद्देश होता. उपस्थित प्रशिक्षकांनी मुलांच्या शारीरिक क्षमतेसोबतच टीमवर्क, स्पीड आणि सामर्थ्य या गुणांचं परीक्षण केलं. स्पोर्ट्स संघाने स्पोर्ट्स संघटनाने भविष्यातही अशाच प्रकारच्या निवड चाचण्या आयोजित करून युवकांच्या कौशल्यांचा विकास करण्याचं आश्वासन दिलं आहे.